चिंतन श्री गुरुदेव दत्त. सात दिवसाच्या सात भाज्या काय करायच्या हा सखीला फार मोठा प्रश्न पडतो. टिफिनमध्ये भाजी झटकन दहा पंधरा मिनिटात शिजली पाहिजे, पण रोजच्या कुठल्या भाज्या बनवायच्या, तर हा प्रश्न मी आज तुमचा सोडवणार आहे. सात दिवसाच्या सात वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या मी तुम्हाला दोन व्हिडिओमध्ये बनवून दाखवणार आहे. तर मी आत्ता तुम्हाला पहिली भाजी बनवून दाखवते, ती आहे पडवळ डाळिंब्या. त्याला काय लागणार आहे साहित्य ते आपण बघूया. त्याला लागणार आहे पडवळ, डाळिंब्या. तर ह्या डाळिंब्या ह्याला कडवे वालसुद्धा म्हणतात. तर हे कडवे वाल आपण कसे भिजवायचे हे मी तुम्हाला थोडक्यात सांगते. कडवे वाल आपण कोंबट पाण्यामध्ये घालून सकाळी भिजत घालून ठेवायचे, ते रात्रीपर्यंत फुलून येतात. मग त्याचं पाणी काढून टाकायचं आणि चांगलं कॉटनच्या कपड्यामध्ये, जरा थोडंसं जाड कपड्यामध्ये बांधून त्याला घट्ट बांधून एखाद्या पातेल्याखाली घालून ठेवायचं. सकाळी त्याला मोड येतात, मग ते काढून पुन्हा पसरटच्या भांड्यात पुन्हा कोंबट पाण्यामध्ये तासभरासाठी भिजवून ठेवायचे आणि मग ते फुलून येतात. मग ते सोलून त्यातल्या ह्या बिया काढून तसे हे वाल आपल्याला भाजीसाठी वापरता येतात. तर हे आपण आदल्या दिवशी ही तयारी करून ठे ठेवू शकतो. हे वाल आपण व्यवस्थित करून ठेवू शकतो, निवडून ठेवू शकतो. भाजी पण आपल्याला सकाळी घाई असेल तरी पडवळाची भाजीसुद्धा, पडवळसुद्धा चिरून ठेवला तरी चालतो. फ्रीजमध्ये आपण सगळी तयारी करून ठेवायची. सकाळी उठल्याबरोबर दहा मिनिटात भाजी रेडी. तर आता त्याला अजून काय साहित्य लागते तेही बघूया. त्याला मला लागणार आहे टोमॅटो, चिंचेचा कोळ, ओलं खोबरं लागणार आहे, गूळ, कढीपत्ता, मीठ, तेल लागणार आहे आणि मसाला लागणार आहे. त्याच्यात काश्मीरी मिरची पावडर, जरा थोडा रंग येतो त्याला म्हणून, ओ लाल तिखट लागणार आहे, हळद, गोडा मसाला. तर हे एवढे साहित्य आपल्याला याच्यात घालून आपल्याला आता भाजी तयार करायची आहे. चला तर मग आपण भाजीला सुरुवात करूया. चला तर कढई आपण तापवायची आहे. तेल घालायचं आपल्याला थोडं ह्याच्यामध्ये. आपल्याला फोडणीसाठी मोहरी पण लागणार आहे, मोहरी, जिरं आणि हिंग. तर आता ही आपली मोहरी तडतडली की त्यात हिंग घालायचं आहे. हिंग अगदी आवर्जून घालायचा, कारण वाल हे थोडेसे कडवे वाल म्हणतो आपण त्याला, उग्र वास असतो, म्हणून हिंगाचा वापर नक्की करावा. मोहरी तडतडली, आता जिरं घालूया.
कढीपत्ता घालायचा आहे आणि टोमॅटो. टोमॅटो थोडेसे परतून घ्यायचे. टोमॅटो परतलाय आपला. आता आपण त्याच्यात हळद घालणार आहोत. हळद घालायची आहे, काश्मीरी मिरची पावडर घालायची आणि लाल तिखट घालायचं. तिखट तुम्हाला तुमच्या आवडीनुसार तुम्ही घालू शकता. जास्त तिखट भाजी हवी असेल तर थोडं तिखट जास्त घातलं तरी चालेल. मला जरा तिखट आवडतं म्हणून मी जरा जास्त तिखट घालते. आणि आपल्याला वाल घालायचे. वाल आधी आपण घालायचे आणि परतून घ्यायचे, कारण त्याला थोडासा वेळ लागतो शिजायला, म्हणून त्याला थोडंसं वाफ आणायची आहे.
गेला.
तर वाल हे आपले असे घातलेले आहेत. आता ह्याला मला गरम पाणी लागणार आहे. थोडंसं मी गरम पाणी करून घेते. गरम पाणी घातले की भाजीला रंग छान येतो, म्हणून गरम पाणीच घालायचं. आधी हे थोडेसे असे परतून घ्यायचे. पाणी गरम झालंय ते आपण गरम पाणी ह्याच्यात घालतोय. आता आपल्याला ह्याच्यावर झाकण ठेवून थोडंसं याला प वाफ आणून घ्यायची, म्हणजे ते वाल जरा लवकर शिजतील. चला, आपला वाल इथे थोडा आता शिजला आहे. आपण याच्यामध्ये डाळिंब्या घालू, आपलं हे पडवळ घालूया. पाण्याची आवश्यकता असेल तर थोडंसं पाणी अजून घातलं तरी चालेल, कारण ते खाली लागायला नको म्हणून. लागणार नाही आपल्याला, होईल याच्यामध्ये. आता ह्याच्यातच आपण खोबरं टाकून देणार, कारण खोबऱ्याचा जो स्वाद असतो तो त्याला भाजीला भाजीमध्ये उतरला पाहिजे, म्हणून शिजतानाच खोबरं टाकून द्यायचं. भाजी छान चविष्ट होते. ते गोडा मसाला घालायचा आहे. साधारण एवढ्या भाजीला एक छोटासा ह्या इतका छोटा चमचा, तीन चमचा गोडा मसाला लागेल. मीठ घालायचं आहे. आणि आता हे झाकून छानपैकी शिजवून घ्यायची भाजी. आणि व्यवस्थित शिजली की मग त्याच्यानंतर आपण चिंचेचा कोळ आणि तो गूळ हे घालणार आहोत. चिंचेचा कोळ नंतर घालायचं, कारण काय आधी जर घातला तर डाळिंब्यात शिजणार नाही, त्या टचटचीत राहतील, म्हणून आपण नंतर घालायचं आहे. तर आता हे झाकून ठेवते, भाजी शिजू द्यायची. दहा मिनिटात भाजी शिजून तयार होईल.
चला आता आपण बघूया भाजी शिजली का. छान भाजी शिजली आहे. तर हे असे आपले वाल शिजतात, छान व्यवस्थित शिजली आता ही भाजी. आता आपण ह्याच्यामध्ये थोडंसं चिंचेचा कोळ घालणार आहोत, थोडा आंबटपणा येण्यासाठी, आणि थोडा गूळ घालायचा आहे. गूळ घातली की एक वेगळीच छानशी चव येते त्याला. त्याचा जो उग्रपणा असतो वालाचा तो त्या गुळाने निघून जातो आणि भाजी फार सुंदर टेस्टी लागते. तर मग बघा करून तुम्ही, आणि झटपट डब्याची भाजी तयार रेडी आहे. आता दुसरा प्रकार मी नंतर दाखवणार आहे. आता मी तुम्हाला भाजीचा दुसरा प्रकार बनवून दाखवते. भाजी करायची आपल्याला ढोबळी मिरचीची पीठ पेरून भाजी. त्याला लागणारं साहित्य तेल, मीठ, हिंग, जिरं, मोहरी आणि मसाला म्हणून लाल तिखट, हळद, बस एवढं साहित्य लागतंय. आणि आता ही आपल्याला भाजी बनवून मी तुम्हाला दाखवते. त्यासाठी भाजी आधी चिरून घेऊया. भाजी चिरताना ह्याच्या बिया आपल्याला काढून टाकायच्या, त्या भाजीत वापरायला घ्यायच्या नाहीयेत. साधारण ह्या अशा चिरून घ्यायच्या, फार अगदी बारीक चिरायची नाही, थोड्या मोठ्या मोठ्या तुकडे होतील अशा पद्धतीने चिरायचं आहे. तर ह्या आपल्या आता मिरच्या सगळ्या चिरून झालेल्या आहेत. आता भाजी फोडणीला टाकायची. तर आपली कढई आता तापलेली आहे, त्याच्यात तेल घालायचं आहे. तापलंय, आता मोहरी घालावी. मोहरी तडतडायला लागली की त्यात हिंग घालायचं आहे. मोहरीचा असा तडतडण्याचा आवाज येतो, तसं आलं की मोहरी तडतडायला लागली की ती झाली. आता हिंग घालायचं आपल्याला, जिरं आणि या ढोबळी मिरच्या आता याच्यात घालायच्या. बारीक गॅस बारीक करायचा.
थोडीशी वरखाली अशी परतून घ्यायची, सगळीकडे असं तेल छान लागलं पाहिजे त्याला. आता मीठ घालायचंय. लाल तिखट घालताना तुम्ही तुमच्या आवडीनुसार कसंही घालू शकता. चमचमीत तिखट जरा छान अशी हवी असेल तर तुम्ही जास्त तिखट घालू शकता, म्हणजे झणझणीत होईल. हळद घालायची असं दिसतंय ते. आता याला आपण झाकण ठेवून मंद आचेवरती फक्त शिजवून घ्यायचंय. यात कुठेही पाणी बिणी काही घालायचं नाहीये. चला आता बघूया आपण जरा भाजी शिजली काही. मिरची जरा शिजत आली की मी मगाशी म्हटल्यासारखं डाळीचं पीठ लावून भाजी ही आहे म्हटल्यावरती डाळीचं पीठ आपल्याला त्याला पेरायचंय. हा, शिजत आली ही भा मिरची. आता आपण ह्याला डाळीचं पीठ लावणार आहोत. डाळीचं पीठ कोरडंच आपल्याला पेरायचं आहे त्याच्यावरती आणि वाफेवरती शिजवून घ्यायचं आहे. आता आपल्याला ह्याच्यामध्ये पीठ पेरायचं आहे. पीठ असं कोरडंच पेरायचं आणि मग थोडंसं वाफेवर असं दोन तीन वेळा छान त्याला वाफ आणायची, म्हणजे पीठ शिजेपर्यंत, आणि मस्त कोरडी भाजी करायची आपल्याला. पीठ लागेल तसं तसं घालत जायचं, कारण त्याचा अंदाज असा येत नाही. एकदम पटकन पीठ टाकायचं नाही सगळं, थोडं थोडं घातलं की सगळ्या मिरचीला छान लागतं ते. आणि आपल्यालाही अंदाज येतो की आपण किती पीठ घालतोय, काय करतोय याचा अंदाज. आता याला आपण वाफ आणायची आहे. वाफ आणताना सुद्धा ना एक दोन वेळा असं दोन तीन वेळा असं चांगलं झाकण काढून काढून पुन्हा असं खालीवर हलवून घ्यायचं, म्हणजे मग पीठ सगळीकडनं छान शिजून येतं. झाकण ठेवायचं याला. चला बघूया वाफ आली. आता ही पुन्हा एकदा थोडी खालीवर खालीवर करून पुन्हा एकदा वाफ द्यायची याला. आता वाटलं तुम्हाला जर मीठ पीठ घालायला हवंय का असं बघायचं, आणि जर वाटत असेल तर पुन्हा पीठ घातलं तरी चालेल. मला असं वाटतं की थोडं पीठ लागणार आहे आपल्याला, पुन्हा थोडं पीठ घालते मी. म्हणजे अशी कोरडी छान ती भाजी झाली पाहिजे.
आता याला आपण पुन्हा थोडी वाफ आणूया. अगदीच फार कोरडी वाटत असली तर पाण्याचा थोडा हपका मारायलाही काही हरकत नाही. थोडासा पाण्याचा हपका मारूया, म्हणजे पीठ कच्चं राहत नाही. बस पाणी घालायचं नाही, नुसतं असा हपका द्यायचा त्याला बस पाण्याचा. चला आता बघूया भाजी तयार झाली का. झाली, भाजी तयार झाली आता आपली. दहा ते पंधरा मिनिटात शिजणारी ही भाजी आहे छानशी आणि लागते पण छान. बघा तुम्ही, डब्याला द्यायलाही सोपी सुकी भाजी बनते. तर बघा ही पण भाजी करून कशी वाटते तुम्हाला, कशी लागते काय लागते बघा आणि मला कमेंट्स बॉक्समध्ये कळवा तुम्हाला आवडली की नाही ही भाजी. ही भाजी झाली. आता मी तुम्हाला तिसरी भाजी करून दाखवणार आहे. चला तर मी आता तुम्हाला तिसरा प्रकार भाजीचा करून दाखवणार आहे, डब्याला लागणारी सुकी भाजी. तर मी भेंडीची भाजी करते, त्याला लागणार आहे भेंडी. मसाल्यामध्ये मला काश्मीरी मिरची पावडर आणि लाल तिखट लागणार आहे, हळद लागणार आहे, थोडंसं आमचूर पावडर लागेल कारण भेंड्याला शेंबडटपणा येतो म्हणून आपल्याला आमचूर पावडर किंवा लिंबाचा वापर केला तरी चालतो. तर माझ्याकडे हे आमचूर पावडर आहे, मी हे घरीच तयार केलेलं आहे, तर हे आपण थोडंसं त्यात वापरणार आहोत. मोहरी, जिरं, हिंग, मीठ, तेल आणि ओला नारळाचा खव म्हणजे खवून ठेवलेले मी ओला नारळ तोही लागणार आहे. चला तर आपण तयारीला लागूया. कढई तापली आहे, त्याच्यात तेल घालायचं आपल्याला. आता त्याच्यात मोहरी घालूया. मोहरी तडतडली की हिंग घालायचं आहे. मोहरी तडतडली आपली, आता हिंग घालूया. थोडं जिरं घालायचं आणि ही भेंडी त्यात घालायची. भेंडी थोडीशी परतून घेऊया, म्हणजे तेल जे आपण घातलेले फोडणीला ते सगळ्या भेंडीला छान लागेल. आता याला थोडं आपण झाकून ठेवून वाफ आणूया. आता याला बघूया, आपल्याला आता पुढे मसाला वगैरे टाकायचा याच्यात.
काश्मीरी लाल पावडर टाकते मी, मिरची पावडर, आणि लाल तिखट घालायचे. तिखट आपल्या आवडीनुसार, जसं तुम्हाला तिखट कमी जास्त लागत असेल त्या पद्धतीने तुम्ही घालू शकता. हळद घालायची. आता याला पुन्हा आपल्याला वाफ आणायची. झाकण घालून शिजू द्यायची भाजी व्यवस्थित. चला भाजी शिजली का बघूया. छान शिजली आता भाजी ही. हा, आता यात आपण खोबरं टाकायचंय. थोडंसं आमचूर पावडर टाकायचं, त्याच्याने थोडासा आंबटपणा पण येतो आणि त्याला शेंबडटपणा आलेला असतो भेंडीला, तर तोही निघून जातो, म्हणून थोडा आमचूर पावडर टाकायचं. आणि फार सुंदर आणि टेस्टी भाजी लागते. असं आंबट बिंबट हे पण येतो त्याला, मस्त लागते अगदी. तुम्ही बघा करून. खोबरं मात्र आपल्याला जरा जास्तच घालायचंय, म्हणजे एक साधारण पाव किलो भेंडी असेल तर एक अर्धा वाटी तरी आपल्याला खोबरं हवं. तर खोबरं घातलेलं आपण आता याला थोडी पुन्हा थोडीशी वाफ देऊया. मीठ घालायचं राहिले, मीठ सुद्धा बेतानी घालायचं, फार घालायचं नाही, तर खारट होईल, कारण सुकी भाजी आहे. चला बघा, ही अशी छान सुंदर भाजी झालेली आहे. आता मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये तीन भाज्या दाखवल्या. या तिन्ही भाज्यांमध्ये कुठेही मी कांदा लसूण वापरलेला नाही. तर अशा मी सात प्रकारच्या सात भाज्या ज्या तुम्हाला दाखवणार दोन व्हिडिओमध्ये करून, त्यातल्या तीन दाखवलेल्या आहेत. पुढच्या चार भाज्या मी दुसऱ्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे, त्या नक्की बघा. येथे आलेच मी पुढचा व्हिडिओ घेऊन, तर मला नक्की तुम्ही सबस्क्राईब पहिले करा, म्हणजे तुम्हाला नवनवीन व्हिडिओ सारखे बघायला मिळतील. बाय.